श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आपण बघणार आहोत की चातुर्मास कधीपासून सुरू होतो, चातुर्मासामध्ये कोणते नियम पाळावेत, या काळामध्ये कोणते शुभ कार्य केले जात नाही, तसे चातुर्मासामध्ये अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपण चुकूनही करायच्या नाही. तर याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवशयनी एकादशी साजरी केली जाते. या दिवशी लोक उपवास करून पंढरीच्या पांडुरंगाची म्हणजे साक्षात विष्णूची पूजा करतात. देवशयनी एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो. चातुर्मासात कोणतंही शुभ कार्य केले जात नाही. यामध्ये जावळ, विवाह, साखरपुडा, गृहप्रवेश इत्यादी शुभ कार्य पूर्णपणे निषिद्ध मानले जातात. देवशयनी एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो. म्हणजेच आषाढ महिन्यातील शुक्ल एकादशीपासून 17 जुलैपासून चातुर्मास हा सुरू होतो आणि कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीपर्यंत असतो. कार्तिक शुक्ल एकादशीला चातुर्मास संपतो. त्या दिवशी देव उठणी एकादशी येते. चातुर्मासात आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन आणि कार्तिक हे महिने येतात, पण तिथींवरून तिथी काढली तर 4 महिने होतात. चातुर्मास सुरू होताच भगवान श्रीहरी विष्णू योग निद्रामध्ये जातात. ते ब्रह्मांड चालवण्याचे काम या काळात भगवान शंकरांवर सोपवतात. असे मानले जाते की या दिवसापासून देव 4 महिने निद्रित अवस्थेत असतात. या चातुर्मासामध्ये जर आपण काही गोष्टींचा त्याग केला तर आपल्याला कित्येक पटीने पुण्य हे पदरी पडतं. चातुर्मासात काळी आणि निळे कपडे शक्यतो तरी वापरू नये असे मानले जाते. काळ्या आणि निळ्या कपड्यांचा त्याग केल्याने तुमच्या मनाला शांती मिळते. मग जे काही गडद निळ्या रंगाचे कपडे आहेत ते कपडे आपण चातुर्मासामध्ये चुकूनही वापरायचे नाही. चातुर्मासात धातूची भांडी सोडून पतरवाळीवर जेवल्यास विशेष शुभ फळ मिळते. जर तुम्ही पतरवाळीत खाऊ शकत नसाल तर तुम्ही मातीची भांडी देखील वापरू शकता. जो मनुष्य चातुर्मासात फक्त दूध पिऊन किंवा फळे खाऊन राहतो त्याची हजारो पापे नष्ट होतात. पण आपल्याच्याने हे शक्य नाही, त्यामुळे तुम्हाला जेवढे नियम चातुर्मासात पाळता येईल तेवढे नियम तुम्ही पाळू शकता. शास्त्राच्या नियमानुसार या 4 महिन्यात ब्रह्मचर्याचे पालन करावे. तुमच्या मनात भक्तीची भावना वाढेल. पानावरील अन्न खाल्ल्याने उपवास व मौन, जप, तप, दान व पुण्य प्राप्त होते. असे मानले जाते की जो व्यक्ती चातुर्मासात भक्तिभावाने किंवा प्रयत्नाने आपल्या आवडत्या वस्तूंचा त्याग करतो त्याला त्या त्याग केलेल्या वस्तू अक्षय स्वरूपामध्ये मिळतात.
पानाचा त्याग केल्याने माणसाला आनंद मिळतो आणि त्याचा आवाज मधुर होतो. चातुर्मासात गुळाचा त्याग केल्याने माणसाला गोडवा मिळतो. जो व्यक्ती चातुर्मासामध्ये दही सोडतो त्याला माधुर्य प्राप्ती होते. जे मीठ सोडतात त्यांना पुत्र प्राप्ती होते आणि जे मौन पाळतात त्यांची मुले त्यांच्या आदेशाचे उल्लंघन करत नाही. या चातुर्मासामध्ये आपण एक नियम धरावा आणि तो 4 महिने पाळावा. जर आपण असे केले तर आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तसेच आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता ही स्थिर राहते. पैशाची कधीही आपल्याला चणचण भासत नाही असे म्हणतात. मग तुम्ही कोणताही नियम पाळू शकता. 4 महिने रोज तुळशीपुढे तुम्ही हळदीने स्वस्तिक काढू शकता. 4 महिने रोज पिंडीवर दुधाने अभिषेक करावा. तसेच या चातुर्मासामध्ये आपण रोज विष्णूंना किंवा कृष्णाला तुळस वाहावी. या चातुर्मासामध्ये 4 महिने आपण सकाळी लवकर उठावे, सूर्याला अर्घ्य द्यावे. तसेच 4 महिने शक्य असल्यास रोज तुळशीपुढे तुपाचा दिवा जरूर लावावा. 4 महिने मुख्य दरवाजात चिकटवलेली लक्ष्मीची पावले असली तरी रोज रांगोळीने पावले काढून हळदी कुंकू वाहावे. तसेच दिवे लागणीच्या वेळी कोणी आल्यावर त्याला दूध, साखर, चहा द्यावा. हा आपण नियम 4 महिने पाळायचा आहे. 4 महिने प्रत्येक बुधवारी एका गरीब विद्यार्थ्याला वही, पेन देखील तुम्ही देऊ शकता. तसेच 4 महिने जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात रोज किंवा आठवड्यातून एकदा तुपाचा दिवा लावून प्रसाद जरूर द्यावा. एखाद्या गरीब गरजू व्यक्तीला दान करावे. 4 महिने कांदा लसूण हा पूर्णपणे वर्ज्य करावा. तसेच गायत्री मंत्राचा आपण 108 वेळा जप करावा. 4 महिने तुम्ही पुरुष सुक्तम हे जरूर म्हणू शकता. मग तुम्ही हे रोज म्हणायचं आहे, फक्त आपल्याला एक नियम हा पाळायचाच आहे. तसेच 4 महिने एक वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. रोज आपण विष्णू सहस्रनाम पठण करायचे आहे. रोज एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचे देखील तुम्ही पठण करू शकता. या 4 महिन्यामध्ये जमिनीवर झोपण्याचा नियम देखील तुम्ही पाळू शकता. रोज भगवद्गीतेचा एक अध्याय तरी वाचावा. रोज जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात जाऊन आपण मंदिराला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. तसेच गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा, हा देखील नियम तुम्ही पाळू शकता. हे जे काही 4 महिने आहे त्या महिन्यामध्ये मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. रोज देवघरात तुपाचा दिवा लावावा. तसेच आपण शिवपिंडीवर पांढरे फूल व बेलपत्र वाहावे. 4 महिने आपल्या आवडीच्या एखाद्या वस्तूचा किंवा पदार्थाचा त्याग करावा, जसे की चहा, कॉफी किंवा इतर पदार्थ. तसेच रोज गाईला घास द्यावा. रोज विद्यार्थ्यांनी गणपती अथर्वशीर्षचे पठण करावे. प्रत्येक गुरुवारी स्वामीचरित्र सारामृत पठण करावे. प्रत्येक शुक्रवारी 11 वेळा श्री सुक्तम पठण करावे. रोज कुलदैवतेची आरती आपण 4 महिने जरूर करायची आहे. चातुर्मासातील साधना ही जीवनाच्या पूर्ण विकासासाठी आहे.
फक्त 4 महिने चांगले वागावे, बाकीचे महिने कसेही वागावे असा याचा अर्थ नाही. या विश्वाला चालवणारा जो ईश्वर आहे त्याचा प्रत्यक्ष स्वरूपात अनुभव घ्यायचा असेल तर या साध्या सोप्या नियमांचे पालन करून मनातील इच्छा पूर्ण व्हावी आणि आपल्या मनाला आणि शरीराला शिस्त लागावी म्हणून प्रार्थना करावी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.